मंडळी, Bigg Boss 19 मध्ये Pranit Moreला जो आपल्याकडनं अख्ख्या महाराष्ट्रातून जो सपोर्ट मिळायला लागलाय, जे प्रेम मिळायला लागले, त्यामुळं मेकर्सचे आणि बाकीच्या कंटेस्टंटचे तर हातभर फाटले असतात, काय वाद नाही. पण एवढं होऊन देखील Pranit Moreला आणि त्याच्या टीमला कसं आउटसायडर केलं चाललंय किंवा बिग बॉस आणि मेकर्स कसे बायस्ड व्हायला लागलेत हे विथ प्रूफ मी सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, बादेशाह नाही नाही भॉ भॉ नाही नाही टॉमी नाही नाही कुत्र, हे नावं मी घेत नाहीये. तो बादेशाह आहे ना, तो स्वतःला ही नावं पाडून घेतलाय. हे लय कुठला तरी महाराजा स्वतःला समजतोय. सगळ्यात पहिलीच गोष्ट की कसं बायस्ड झालंय, घरात येताना मृदुल तिवारी आणि तो बादेशाह या दोघांच्या मध्ये एक छोटीशी कॉम्पिटिशन झाली होती. दोघांच्या मध्ये जास्त ज्याला वोट मिळतील त्या वोटच्या नुसार घरामध्ये आत कोण जाईल आणि बाहेर कोण जाईल हे ठरणार होतं. त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली मृदुल तिवारी तुम्हाला माहिती आहे, सगळीकडे त्याचं नाव चांगलं आहे, बाहेर लोक त्याला खूप सपोर्ट करतात आणि मृदुल तिवारीला लोकांनी वोट करून घराच्या आतमध्ये पाठवलं. त्याचबरोबर बादेशाह जो आहे तो हरल्यामुळे घराच्या बाहेर गेला. पण या मेकर्स लोकांचा आणि बिग बॉसच्या टीमचा कमाल बघा, automatically as a wild card entry म्हणून परत त्या बादेशाला घरात घेतलं. घेतलं ते घेतलं, तो कसा प्रणीतपेक्षा जास्त चांगले जोक्स करतो किंवा त्या बिचाऱ्या मृदुल तिवारीला त्याला वोट करणं किंवा लोक त्याला जे फॉलो करतात ती खुळे आहेत, ते कुणाला फॉलो करायला लागलाय तुम्ही बघा. हा इथं घरात येऊन ह्या मृदुल तिवारीनं बादेशाला हरवून घरात आलाय, पण बादेशाह मृदुल तिवारीपेक्षा किती चांगला आहे हे जे कसं दाखवायचा प्रयत्न सलमान खान स्वतः करतायत हे देखील तुम्ही बघितलं असाल. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेर गेलेला हा बादेशाह घरात आल्यानंतर याचे जोक्स किती भारी आहेत, याच्या जोक्सवरती कसे हसतात लोक. तुम्हाला खरं सांगू, कुठं कुठं तरी जोक त्याचे चांगले असतात, पण बाकीच्या ठिकाणी बिनाकारण सगळे हसतात, बिनाकारण. असं वाटतं की सुरवंटा फिरवला की काय उगाच हसा लागलेत माहित नाही, पण बिनाकारण हसणारी भरपूर लोक आहेत आणि त्या बादेशाला बिना कामाचे अप्रिसिएशन कसं द्यायचं हेच बघायला लागलेत. स्वतः सलमान खान आहो, स्वतः सलमान खान येऊन म्हणतात की अरे बादेशाह तू खूप चांगलं करतोयस, तुझ्यामुळं आजचा आठवडा गाजला. काय गरज आहे? अरे लोकांच्या फिलिंग्सवरती तो बादेशाह काढायला लावतोय, लोकांचे सामान लपवून ठेवतोय, बेसिक नीड, ज्या लोकांच्या बेसिक नीड आहेत, औषधं, खाना पाणी, ह्या गोष्टी लपवून ठेवतोय. आणि का तर बाबा त्याला बिग बॉसमध्ये कलेश करायचा आहे. बिग बॉसमध्ये फक्त भांडणं होत नाहीत, फक्त कलेश होत नाहीत, तर पर्सनॅलिटी सुद्धा दिसतात, जे की Pranit More असेल किंवा याच्या आधी देखील भरपूर लोकांच्या पर्सनॅलिटी दिसत होत्या. आणि या पर्सनॅलिटीच्या शोमध्ये हा बादेशाला आत घातल्यात का घुसवल्यात का कुठनं ढकलल्यात माहित नाही, पण हा आत येऊन फक्त कलेश करायला लागला आणि ते कलेश लोकांना आवडायला लागले म्हणा, असं सलमान खानचं स्वतः अप्रिशिएट ते करतात. लाईव्ह कॉमेडी शोचा एक टास्क झाला होता, त्या लाईव्ह कॉमेडी शोमध्ये एक साईडला प्रणीतची टीम होती आणि एक साईडला बादेशाची टीम होती. आता मेकर्सचा कमाल बघा, त्या लाईव्ह कॉमेडी शोचा विनर कोणाला ठरवलं गेलं तर बादेशाला. याचा अर्थ काय, तर जे स्टँडअप कॉमेडी करतात त्यांच्या कॉमेडीमध्ये काय दम नसतो, आणि हा बादेशाह किती छान किती चांगले जोक्स करतो, म्हणजे स्टँडअप कॉमेडी वर्सेस जो बादेशाह, याच्यामध्ये बादेशाह जिंकला म्हणे.
पण ग्राउंड लेवलवरती जर बघितलो आपण, विथ प्रूफ बघितलो आपण, तर याचा निकाल जो आहे हा निकाल आपण व्ह्युअर देणार नव्हतो किंवा कुठली टीम देणार नव्हती, तर त्या सिक्रेट रूममध्ये बसलेली त्यांच्याच टीममध्ये त्यावेळी होती निहल नावाची व्यक्ती, ती या शोचा किंवा या टास्कचा विनर ठरवणार होती आणि त्यामुळेच तो बादेशा जिंकला. पण लाईव्ह टेलिव्हिजनवरती, नॅशनल टेलिव्हिजनवरती याचा एक छोटासा बिग बॉसचं कामच हे असते की छोट्या छोट्या गोष्टीतनं बाहेरच्या लोकांना दाखवायचं की नेमकं काय आहे आणि काय नाही. आणि या छोट्या गोष्टीतनंच बिग बॉसनं दाखवलं की Pranit More हारला आणि हा बादेशा जिंकला. हेच त्याच्या पुढची गोष्ट होती की या गोष्टीमुळे त्या बादेशाला खूप मोठं क्रेडिट देऊन या बाकीच्या लोकांना किती कमी दाखवायचं हेच बिग बॉस बघते. त्यानंतर अजून एक गोष्ट झाली होती, Pranit More त्याला साफसफाईचा एक टास्क मिळाला होता आणि तो जेवत होता, त्यामुळे ते टास्क करायला थोडासा वेळ झाला. त्याला लगेच ती फराना का डिमकाना, ती कॅप्टन आहे आता, ती येऊन लगे म्हटली प्रणितला की प्रणित ते काम राहिले पहिला करून घे. प्रणित म्हटलं की मी जेवतो थोड्या वेळानं करतो. पण त्याच्यामध्ये एक व्हॅलिड पॉईंट त्यांना म्हटला की जर हे काम मी फक्त एक तासभर लेट होते म्हणून जर तुम्ही मला सांगत असाल तर प्रत्येकाची कामं पण व्यवस्थित व्हायला पाहिजेत. कारण तो बादेशा, तो आम्हाला आणि त्या बशीरच्या जेवावरती उड्या मारणारा बादेशा टेबल, काचेचा टेबल पुसायचं काम 3 दिवस केला नव्हता. 3 दिवस, नॉट 3 तास. प्रणितनं व्हॅलिड पॉईंट मांडला की जर सगळे कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे टाइममध्ये तर 3 दिवस त्या बादेशानं ते काचेचं पुसलेलं नाही आहे, त्याला पहिला करायला लावा. तर लगेच आतून त्याला वाटतं की त्याचे सगळे जोक्स भारी असतात किंवा तो सगळ्याच गोष्टीवरती फन करू शकतो. तो बादेशा म्हणतो आतून की प्रणित तुझ्या जिभेने ते चाट, तुझ्या जिभेने ते चाटायचं आणि ते पुसायचं, तुला मी ते पुसायला लावणार. आणि अशा लँग्वेजला बाकीचे जोक्समध्ये घेतात आणि हसतात. पण हीच बेसिक लँग्वेज जर प्रणितच्या टीममधल्या एकट्यानं कोणाला तरी मारली असती तर या गोष्टीचा किती मोठा तांडव झाला असता. आता बशीरचं उदाहरण घ्या, त्या बशीरला फक्त चोर म्हटलं की तो एवढा चढा लागला सगळ्यांच्यावरती, त्या नेहल बरोबर भांडणं करायला लागला. आणि तेच ह्या प्रणितला कावळा, जीजू ह्या गोष्टी बॉडी शेमिंग करतात, हे चालतं. ह्यो आम्हाला कुठल्या ग्रहाचा राजा मला माहित नाही, पण ह्या गोष्टी चालतात. पण प्रणितनं किंवा यांच्या टीममधल्या कोणाला तरी चोर म्हटलं, लचके काय म्हटलं की लगे नाही, काय म्हणाले हे बॉडी शेमिंग आहे, हे आहे, ते आहे, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ए ग्रुप आणि बी ग्रुपमध्ये कसं बायस्ड होतात बिग बॉस, हे तुम्हाला मी अजून एकदा पुढच्या एक्झाम्पलमध्ये सांगायचं ट्राय करतो. शांतपणे आहे का, 2 ग्रुप आहेत, ए टीम आणि बी टीम. ए टीममध्ये कोण तर आपले अभिषेक, अशनूर किंवा आपले प्रणीत असेल किंवा बाकीची आपली जी ए टीम मधली लोक आहेत ती. आणि बी टीममध्ये कोण, बशीर असेल, अमाल असेल किंवा तो बादेशा नवीन आलाय तो असेल. आता शांतपणे बघा, क्रायटेरिया बघा फक्त. ए ग्रुपमधले आत्तापर्यंत 3 लोक नॉमिनेट झाली, ठीक आहे. सगळ्यात पहिला तर ती नतालिया झाली, दुसरी नगमा झाली आणि तिसरा आवेश दरबार झाला. तिघं पण विदाऊट एनी सेकंड घराच्या बाहेर, म्हणजे थांबून भेटाभेट्यावर त्या आवेशच्या इव्हिक्शनला त्याला भेटू पण दिले नाहीत टीमला त्याच्या. पण आता मजा बघा, टीम बी मधली 2 व्यक्ती घराच्या बाहेर गेले होते, एक फराना आणि एक नेहल. दोन्ही देखील व्यक्ती सिक्रेट रूममध्ये.
म्हणजे विचार करा, ए ग्रुपमधले 3-3 लोक घराच्या बाहेर जातात, त्यांना अजिबात थांबवलं जात नाही. तर बी ग्रुपमधले 2 व्यक्ती घराच्या बाहेर जातात, त्या दोन्ही व्यक्ती सिक्रेट रूममध्ये. म्हणजे विचार करा की किती बायस पण आहे. एवढं सोडा हो, त्या अभिषेक आणि अशनूर, मी सिरियसली सांगतो, अभिषेक खरंच माझा खूप आवडता कंटेस्टंट व्हायला लागलाय. कारण अभिषेक जसं टीमला आपल्या सपोर्ट करतो, टीमसाठी उभा राहतो खंबीरपणे, तसं बी ग्रुपमधल्या कुणाच्या डॉट डॉटमध्ये पण दम नाहीये. क्लिअर बोलतो, कारण अभिषेक आणि अशनूरच्या मध्ये जे काही चांगलं बॉन्डिंग आहे, ह्या बॉन्डिंगला स्वतः सलमान खान ट्रोल करतात. स्वतः सलमान खान त्या शोमध्ये आपल्या रविवारच्या एपिसोडमध्ये येतात आणि अभिषेक अशनूर तुमचं काय चालू आहे, अभिषेक अशनूरमध्ये अभिषेक कॅप्टन होता तर अशनूरच कॅप्टन आहे, अशनूरच सगळं ऐकून करायला लागलाय सगळं, किंवा अभिषेक आणि अशनूरचं काहीतरी चालूच आहे. किंवा प्रत्येक जोकमध्ये तो बादेशाह जो आहे तो प्रत्येक जोकमध्ये ह्या प्रेमाच्या संबंधाला किंवा हे प्रेमाचे संबंध आहेत किंवा हे अभिषेक अशनूर त्यांचं काहीतरी चालूच आहे वगैरे वगैरे, हे अशा जोकमध्ये घेतो. आणि दुसऱ्या साईडला तो बशीर, त्या बशीरचं उदाहरण घ्या, पहिली नेहल, दुसरी फराना, तिसरी नतालिया, या सगळ्या तीन तीन घाम आला मला ऍक्च्युली, या तीन तीन व्यक्तींच्या बरोबर हा काइंड ऑफ थोडंसं बॉन्डिंग करत आलाय, पण याला एकदाही काही बोललं गेलं नाही. पण अभिषेक आणि अशनूर शोच्या पहिल्या दिवसापासून चांगल्या बॉन्डमध्ये आहेत, तर त्यांच्या नात्यावरती लगेच प्रश्न. आणि हा बसीर या सगळ्यांच्या माघारी जाऊन तीन तीन मुलींच्या बरोबर काहीतरी बॉन्डिंग क्रिएट करायचं ट्राय करतो, स्वतः कबूल करतो स्वतः एकटी बरोबर लग्नच करणार काय म्हणतो, एकटीला साईडला घेऊन बाकीच्या साईड म्हणजे बाकीच्या एक साईडला आणि एकटीला साईडला घेऊन बोलत काय बसतो हातात हात घेऊन. पण ह्या गोष्टी बशीर करतो ना तर it's okay about that. पण तेच जर दुसरा अभिषेक आणि अशनूर हे सुरुवातीपासून एकत्र आहेत तर त्यांच्या नात्यावरती प्रश्न, हे बिग बॉसचं बायसपणा. दुसरी गोष्ट, Tanya Mittal, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलो असेल, कॅमेरा बघून रडणारी व्यक्ती किंवा स्वतः कॅमेऱ्यामध्ये म्हणणारे की मी अजिबात खोटं बोलत नाही पण सगळ्यात जास्त खोटं बोलणारी व्यक्ती Tanya Mittal, हिचं एक सगळ्यात मोठं उदाहरण, जेव्हा ती ए ग्रुपमध्ये होती म्हणजे प्रणीत बरोबर किंवा याच्या आपल्या बाकीच्या अभिषेक बरोबर, तेव्हा ती फेक होती, तेव्हा ती खराब होती, तेव्हा ती वाईट होती, तेव्हा ती सगळ्यात जास्त म्हणजे खोटं बोलणारी, अगदी भंपक फेकणारी, रडकी होती. ऑटोमॅटिकली जेव्हा ती अमाल बरोबर अगदी बेस्ट फ्रेंड बनली, इमेज क्लीन, ती अगदी चांगली, तिला कोणी काय बोलायचं नाही, तिला कोणी काय बोललं की लगेच बशीर तिकडनं चढतो, अमाल लगेच चढतो. म्हणजे ती ए ग्रुपमध्ये होती तेव्हा ती रडकी, ती हाय रडक्या, मी जेवढं काय काय बोललो का ना आता फेक, खराब, वाईट, लडकी, रडकी, हे सगळे ती अजून पण हाय, पण ती बरोबर साधून ए ग्रुपमध्ये बी ग्रुपमध्ये गेल्या, अमालच्या बेस्ट फ्रेंड बनल्या, तेव्हापासून तिची इमेज क्लीन झाल्या, तेव्हापासून ती अगदी क्लिअर झाल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोहर खान, तुम्हाला माहित असेल आत्ताच 2-3 दिवसाआधी जेव्हा एविक्शन टास्क झाला किंवा संडेचा टास्क होता त्यावेळी गोहर खान आली होती. माझा एवढ्या दिवसाचा सगळ्यात आवडतीचा एपिसोड हा परवाचा होता. गोहर खाननं अमालला जे धुतले, म्हणजे अमाल खूप मोठा स्टार आहे, जे कोणी गेस्ट येतात ते त्याला खूप अप्रिशिएटच करतात असं दाखवलं होतं, पण बिग बॉस त्या शोमध्ये सगळे इक्वल आहेत, सगळे सेम आहेत, त्यामुळे तो कोण कुठला राजा नाहीये. आणि हेच दाखवण्यासाठी गोहर खाननं जे धुतले अमालला की तू किती खोटा आहेस, किती फेक आहेस, किती भंपक आहेस, हे सांगायचं जेव्हा ती प्रयत्न करत होती तेव्हा स्वतः सलमान खान गोहर खानला मध्येच बोलायला टोकतात आणि बाहेर घेऊन जातात.
हे बायस्डपणा म्हणजे जर अमालवरती जर चुकीचं कोणतरी काहीतरी बोलतंय तर सलमान खान स्वतः जोक जोकमध्ये त्याला बास बास म्हणतात आणि घेऊन जातात, पण अमालची जर तारीफ करायची असेल हा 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 वा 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 वा, नाद करायचं नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय किंवा बिग बॉस तुम्ही बघताय का, फॉलो करताय का, आपल्या मराठी भाऊ प्रणित मोरेबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा तुमचा आवडता कंटेस्टंट कोण आहे किंवा हे जे बायस पण आहे याच्यावरती तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत हा मराठी हक्काचं ShabdVede channel लक्षात ठेवायचं, ShabdVede subscribe करायला विसरायचं नाही. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.